नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जॉब रिलेटेड काही पण अपडेट असली की आपण लगेच या यूट्यूब चॅनलवरती अपडेट करत असतो. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काही तुमचे डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करायचं आहे मित्रांनो. पण कमेंट करण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे कमेंट जे आहेत मला टॉपवरती दिसतील. मोस्ट ऑफ the time आता काय होतं, बरेचसे कमेंट येत असतात आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मग उत्तर देण्यामध्ये कसं मला जे कमेंट्स एकदम विजिबल होत नाही, तर जे सबस्क्रायबर असतात त्यांचे कमेंट्स अगदी टॉपवरती येऊन जातात आणि त्याच्यामुळे मग मला तुमचं इम्पॉर्टंट जे काही डाऊट असतील ते क्लिअर करण्यामध्ये आपल्याला मदत होते. तर सबस्क्राईब करा कमेंट करण्याआधी. आणि बघा, आता नवीन ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय, सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत एक नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ती नोटिफिकेशन काय आहे आणि DHSकडून म्हणजे ज्याला आपण सार्वजनिक आरोग्य विभाग म्हणतो यांनी एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे. तर ती कोणती महत्त्वाची सूचना आहे आणि त्याच्यामुळे काय फरक पडेल आपली जी प्रोसेस चालू आहे, तर ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्हाला संपूर्ण बघायचा, खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ओके, तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी PDF आता मी तुम्हाला दाखवणार आहे ती ऑलरेडी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण टाकलेली आहे. तुम्ही लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे तुम्हाला टेलिग्रामची लिंक मिळेल. माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि जे काही रेग्युलर अपडेट असतील ते तुम्हाला तिथे मिळत जातील. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट माझ्या यूट्यूब आपल्या टेलिग्राम चॅनलवरती घेऊन चालतो. हे बघा, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, इथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तर ही PDF आता मी ओपन करतो. आता बघू याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा, सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे जी आता जाहिरात काढण्यात आली 2023, त्याच्याबद्दल बघा, उमेदवाराकडून आक्षेप तक्रारीची सोडवणूक करण्याकरिता तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्याबाबत. तर आता इतकं म्हणजे हे हास्यास्पद आहे ना मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे कशा प्रकारे इथे विद्यार्थ्यांना मानसिक त्रास झालेला आहे. पण आता इथे सगळी प्रोसेस जेव्हा झाली, म्हणजे ऑलरेडी कॅन्डिडेट सिलेक्ट झाले, कुठे कुठे काहीच फक्त वेटिंग लिस्टच राहिलेली आहे बाकी, आणि सर्व ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता हे म्हणजे काय करता, फक्त एक सांत्वना देण्यासाठी एक मागून हे काढून राहिले, म्हणजे आपण त्याला मराठीत काय म्हणतो, वराती मागून घोडे नाचवणे. तर हा असला प्रकार दिसतोय सार्वजनिक आरोग्य विभागाकडून आणि खूप मनस्ताप सहन करावा लागतो विद्यार्थ्यांना याच्यामुळे. जर अशी प्रोसेस असेल ही तुम्हाला काय करायला पाहिजे होतं, जसं रिझल्ट लागला किंवा ही जी तक्रार निवारण तुमचं इतकंच मनातून होती इच्छा करायची, तर तुम्हाला ज्या दिवशी नोटिफिकेशन आलं तेव्हाच तुम्हाला इथं द्यायला पाहिजे होतं. कारण नोटिफिकेशनमध्ये इतकेच फ्लाज होते मित्रांनो, इतके त्याच्यामध्ये ड्रॉबॅक्स आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं किती नुकसान झालेलं आहे ते विद्यार्थ्यांनाच माहीत आहे. त्याच्यावरती आपण दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, जो GRमध्ये चेंज झालेला आहे आणि त्या GRला परत विद्यार्थ्यांनी आव्हान केलेलं आहे कोर्टामध्ये. ते दोन्ही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील माझे व्हिडिओ. म्हणून म्हणतो तुम्हाला काय करा मित्रांनो, नवीन कॅन्डिडेट्स येतात आणि फक्त कमेंट करतात, त्याच्यासाठी म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा. खूप खूप महत्त्वाचे व्हिडिओ मी टाकत असतो, इम्पॉर्टंट टॉपिक असतात, कुठलाही आपल्या इथे टाइमपास नसतो. जसं मला वेळ मिळतो मी तसं इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला देत असतो. तर ते दोन व्हिडिओ पण जे विद्यार्थी किती मानसिक ताप सहन करतात ते सर्वांना आता इथे माहीत आहे. तर ते दोन व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. व्हिडिओमध्ये जा तुम्ही माझ्या चॅनलच्या, ते मिळून जातील. आता बघा इथे काय तक्रार निवारण करण्यासाठी आता यांनी मागवलेलं आहे. तर बघा ज्यांची ज्यांची तक्रारी असतील, आता सर्व प्रोसेस झाल्यावर आता काय तक्रार करणार ते तुम्हालाच माहीत आहे आता. तर इथे सर्व नंबर दिलेले आहेत. तरी कुठे जर तुम्हाला काही डाऊट असतील आत्ता पण, किंवा रिझल्ट रिलेटेड जे काही डाऊट आहेत मित्रांनो, रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल, काही काही विभागाचे किंवा काही जिल्ह्याचे अजून पण निकाल लागलेले नाहीत, तर इथे तुम्ही माहिती त्याची घेऊ शकता. मस्त फोन करा सर्वांना, दिवस रात्र यांना परेशान करून टाका मी तर म्हणतो. आणि कारण आपलं काम आहे, इतकं जर तुम्ही उशिरा अशी प्रोसेस करत असाल तर आता विद्यार्थ्यांनी जो मनस्ताप सहन करायला केला आहे तर तुम्ही पण थोडंसं सहन करा. तर करा मित्रांनो फोन इथे सर्व जे काही तुमचे डाऊट्स आहेत रिझल्टबद्दल, तुम्हाला जे काही अपडेट घ्यायचे आहे ना मित्रांनो, डायरेक्ट इथे फोन लावत चला. आता मी तुम्हाला सांगतो की सध्या जे वेटिंग कॅन्डिडेट्स आहेत ते बरेचसे प्रश्न विचारत असतात. तर वेटिंग कॅन्डिडेटबद्दल पण मी ते इन्फॉर्मेशन देतो मित्रांनो. आता आचारसंहितेमध्ये खूप कमी चान्सेस आहेत यांनी हे प्रोसेस करतील म्हणून कुठली पण, त्याच्यामुळे आता सरळ सरळ आचारसंहितेनंतरच विचार करा. पण तुम्ही एक काम करू शकता, यांना तुम्ही फोन करून करून तुम्हाला सर्व माहिती इथे मिळवू शकता. ओके, हे नंबर यासाठी दिलेले आहेत. तर ही माहिती होती. खूप उशीर केला यांनी तक्रार निवारण करण्यासाठी, पण तरी आता तुम्हाला त्याच्यात नंतरही काही तक्रारी असतील, तक्रारीनंतरही जर तक्रार असतील मित्रांनो, तर तुम्ही आता जाऊन इथे काय करू शकता, तक्रार करू शकता, एवढंच म्हणेल. आता आणखी याच्यामध्ये सांगण्यासारखं तर काही आहे नाही. तुम्हाला जर रेग्युलर अपडेट पाहिजे असतील मित्रांनो, चॅनलवर कनेक्टेड राहा माझ्यासोबत. म्हणून म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला तर लाईक करा आणि मॅक्झिमम पीपलसोबत शेअर करा. Thank you very much.